सर्व महिलांनी आणि पुरुषांनी खाली बसून घ्या. सर्व महिलांनी आणि पुरुषांनी खाली बसून घ्या. ज्यांच्या हातामध्ये झेंडे आहेत त्यांनी या कमानीच्या बाजूला या. ज्यांच्या हातामध्ये झेंडे आहेत, जे मुलं आहेत ते मुलांनी झेंडे घेऊन पाठीमागे या. सर्वांनी बसून घ्या खाली. सर्व भीमसैनिकांनी खाली बसून घ्या, महिलांनी खाली बसून घ्या.
हॅलो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती, कृपया आपण सर्वांनी जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्यायचे. समोर उभं राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांना जागेवर बसून घ्या. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, कृपया आपण बसून घ्यायचं सर्व जागेवर. सर्वांनी बसून घ्यायचं या जागेवर. कुणीही उभं राहायचं नाही जागा. सर्वांनी बसून घ्या. सावलीत उभं राहिले सर्व कार्यकर्त्यांना विनंती, बसून घ्या. ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक. अरे यशपाल कांबळे, तुम आगे बढ़ो. अरे यशपाल जी आगे बढ़ो. अरे आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. अरे आवाज दो.
अरे जेवलं की नाही मोठ्याने घोषणा द्यायच्या सगळ्यांनी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा. अरे बोल रे बोल, अरे ताकद से बोल, अरे हिम्मत से बोल. अरे आरोपींना अटक, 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 अरे आरोपींना अरे आरोपींना अटक. अरे यशपाल कांबळे तुम आगे बढ़ो. अरे यशपाल कांबळे तुम आगे बढ़ो. अरे बोल रे बोल. अरे ताकद से बोल. अरे हिम्मत से बोल. अरे आरोपींना अटक. अरे आरोपींना अटक. सर बोला.
भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरोपीला अटक. अरे आरोपीला अटक. अरे आरोपीला अटक. यशपाल दादा तुम आगे बढ़ो. अरे यशपाल दादा तुम आगे बढ़ो. अरे यशपाल दादा तुम आगे बढ़ो. भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरोपीला अटक. आरोपीला अटक.
अरे ताकद से बोल. अरे हिम्मत से बोल. अरे जोर से बोल. अरे आरोपींना अटक. अरे आरोपींना अटक. अरे आरोपींना अटक. अरे आरोपींना अटक.
या ठिकाणी सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि हा जो दलितावरती वारंवार आपल्यावरती अन्याय होत आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय यशपाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण जवाब दो आंदोलन या ठिकाणी आपण छेडत आहोत. जो अन्याय आपल्यावरती झालेला आहे तो अन्याय इतर गावावरती आणखी होऊ नये म्हणून आताच त्याची दक्षता घेणं महत्वाचं आहे. म्हणून मी काही मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी येऊन मनोगत व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय सुरेश जाधव यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावेत.
आज यशपाल कांबळे यांच्या नियोजनामुळे आज मोर्चा हा भव्य दिव्य असा झालेला आहे. अंजनगाव येथे महादेव बनशी रणदिवे महिना झाला तरी आरोपी काय सापडत नाहीत. मला एकच सांगायचं की डिपार्टमेंट काय त्यांच्या घरचं आहे का? डिपार्टमेंटला कोण दलाल फिलाल आहेत का? अन्याय जर आपले होत असेल तर इथनं पुढं अवघड आहे. डॉक्टर बाबा
आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय झोपडपट्टी सुरक्षा.
या ठिकाणी कैलास रणदिवे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज आपण अंजनगाव ते केडगाव हा संयुक्त मोर्चा कशासाठी काढलाय हे तर आपल्याला सांगायची सुद्धा गरज नाही. आज आपण या ठिकाणी महिला पुरुष सगळे कामधंदा सोडून उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि माझं एक 2 मिनिटं लक्ष असू द्या की महादेव बनसी रणदिवे यांच्या स्मरणार्थ आपण 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभा राहायचं. 2च मिनिटं.